मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न वारंवार विचारला जात आहे. तर ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठीचा जी आर एकोणतीस ऑक्टोबर रोजी आला असून ही लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. तर हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आणि कधीपर्यंत हा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा होणार याबद्दल आता व्हिडिओतून सविस्तर माहिती पाहूया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला हा जी आर काय सांगतो ते पाहूया. तर लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, या जी आरमध्ये काय सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा दर एकोणतीस ऑक्टोबरला प्रसारित हा जी आर एकोणतीस ऑक्टोबरला प्रसारित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात जो सामाजिक विभाग जो निधी असतो, आपल्या आपल्याला माहीतच आहे की लाडके बहीण योजनेसाठी निधी वितरित केला जातो. यासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी मान्यता देण्यात आली आहे. तर या तीन हजार नऊशे साठ कोटींमधीलच चारशे दहा कोटी हे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी वितरित करण्यात आले आहेत. या जी आरमध्ये ऑक्टोबर महिन्याचा उल्लेख अगदी स्पष्टपणे करण्यात आला आहे. म्हणजेच याचा अर्थ लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठीचे सर्व मार्ग आता मोकळे झाले आहेत. निधी आता आर्थिक विभागाकडून महिला व बाल विकास विभागाला देण्यात आला आहे. या जी आरमध्ये महिला व बाल विकास विभागाला स्पष्टपणे आदेश देण्यात आले आहेत की हा निधी येत्या दहा तारखेपर्यंत सर्वांना देण्यात यावा. म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे वितरण आहे ते दहा तारखेच्या पुढे जाऊ देऊ नका. तर मग आता तुम्हाला दहा दहा तारखेला पैसे मिळणार का? तर अजिबात नाही. आपण मागील अनेक हप्त्यांपासून पाहत आहोत की जेव्हा जेव्हा सामाजिक विभागाकडून निधी आला आहे तेव्हा तेव्हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर साधारणपणे चार ते पाच दिवसांच्या आतच पैसे जमा होतात. याचा अर्थ पाच नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची दाट शक्यता आहे. काहींचे प्रश्न आहेत की ई के वाय सी जर आमची झाली नाही तर मग आम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळेल का?
तर या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचा आणि ई के वाय सीचा कोणताही संबंध नाही. म्हणजेच जरी तुमची ई के वाय सी झालेली नसेल आणि तुम्हाला सप्टेंबर महिन्यापर्यंत सर्व हप्ते अगदी रेग्युलर आलेले असतील तर मात्र ऑक्टोबरचे पैसे तुमच्या खात्यावर नक्कीच जमा होणार आहेत. अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.